डिसेंबर महिन्यामध्ये खात्यात येणार सहा हजार शंभर रुपये. कोणकोणत्या योजनेचा लाभ मिळणार? तर कोणत्या योजनांचा लाभ मिळणार आणि डिसेंबर महिन्यात कोणत्या योजनांचे सहा हजार शंभर रुपये आपल्या खात्यात येणार, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजना, सर्व Aadhaar card, ration card, PAN कार्डबद्दल माहिती या चॅनलमध्ये देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर पी एम किसान सन्मान निधी योजना याचे दोन हजार रुपये, केंद्र सरकारची प्रमुख योजना ज्या अंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये दिले जातात. डिसेंबर महिन्यात योजनेचा एकोणीसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. नंतर नमो शेतकरी महासन्मान योजना, महाराष्ट्र सरकारची योजना ही जी केंद्रीय पी एम किसान योजनेच्या श धर्तीवर सुरू आहे. पात्र शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार अतिरिक्त मिळतात. डिसेंबर महिन्यात त्याचाही सहावा हप्ता दोन हजार येणे अपेक्षित आहे. तर महिलांसाठी विशेष योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, महिलांच्या सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकारतर्फे सुरू केलेली योजना. या अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. महायुती सरकारने ही रक्कम वाढवून एकवीसशे रुपये करण्याचे संकेत दिले आहेत. तर पी एम किसान योजना याचे दोन हजार, नंतर नमो शेतकरी सन्मान महायोजना याचे दोन हजार आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचे एकवीसशे रुपये असे मिळून सहा हजार रुपये, सहा हजार शंभर रुपये आपल्याला डिसेंबर महिन्यात येऊ शकतात.